नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण दुसरे वर्ग समीकरण यातील सराव संच दोन पॉईंट तीन सोडवत आहोत. त्यातील दोन उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तीन आणि चार बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
आता उदाहरण क्रमांक तीन बघा, एम वर्ग वजा पाच एम बरोबर वजा तीन. आता हे उदाहरण आपल्याला आधी सरळ रूपात व्यवस्थित लिहून घ्यावं लागणार आहे. मग ते उदाहरण कसं लिहिलं आहे, एम वर्ग वजा पाच एम अधिक तीन बरोबर शून्य. आता परत आपल्याला के बरोबर एक्स अधिक ए वर्ग याच्याशी तुलना करायची, म्हणून मग ते समीकरण कसं लिहायला लिहायचं आता की एम वर्ग वजा पाच एम अधिक के बरोबर, आता इथे आपल्या आधीच्या उदाहरणांमध्ये आपण काय वापरलं आहे, एक्स वापरला आहे, पण या उदाहरणात आपल्याला काय दिलं आहे त्यांनी एम दिला आहे, म्हणून एक्सच्या ऐवजी आपण इथे काय घेतला, एम घेतला, एम वजा एचा वर्ग. आता हा वजा का आला, तर इथे मधल्या पदाचं चिन्ह हे आपल्याला वजा दिलेलं आहे, आधीच्या दोनही उदाहरणात ते चिन्ह अधिक होतं, म्हणून इथे आपण हा वजा एक घेतलेला आहे. मग आता एम वर्ग वजा पाच एम अधिक के हे तसंच लिहिलं, फक्त आता एम वर्ग वजा एम वजा ए वर्ग कंसाचा वर्ग याचा आपल्याला विस्तार करायचा आहे. तो कसा, तर ए वजा बी कंसाचा वर्ग या सूत्राने आपल्याला तो विस्तार करायचा आहे, म्हणून एम वर्ग वजा दोन ए एम अधिक ए वर्ग. मग आता आपल्याला तुलना करायची आहे, वजा पाच एम अधिक के बरोबर एम वर्ग वजा सॉरी वजा दोन ए एम अधिक ए वर्ग याच्याशी आपल्याला ही तुलना करायची आहे. तर इथे वजा पाच एम अधिक के बरोबर वजा दोन ए एम अधिक ए वर्गची तुलना करून वजा पाच एम वजा बरोबर वजा दोन ए एम म्हणून ए बरोबर वजा पाच एम छेद वजा दोन एम, हे वजा वजा कॅन्सल झाले, एम एम कॅन्सल झाले, म्हणून ए बरोबर व पाच छेद दोन. आता ए म्हणजे काय आहे, के बरोबर एचा वर्ग, म्हणून के बरोबर पाच छेद दोन कंसाचा वर्ग, म्हणून के बरोबर पंचवीस छेद चार या किमती आपल्याला मिळाल्या. आता पुढे बघा, ह्या समीकरणामध्ये आपल्याला त्या किमती ठेवून पुढचं उदाहरण सोडवायचं आहे. म्हणून एम वर्ग वजा पाच एम अधिक पाच छेद दोन व कंसाचा वर्ग वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग अधिक तीन बरोबर शून्य, म्हणून एम वजा पाच छेद दोनचा वर्ग वजा, आता याच्यातनं कॉमन काढले आपण, हा एम हा एम कॉमन काढला, मधलं पद गाळलं, पाच छेद दोन तसेच घेतले आणि इथे वजा ह्या कंसाचा वर्ग केला, पाचाचा वर्ग पंचवीस, दोनाचा वर्ग चार अधिक तीन तसेच बरोबर शून्य. आता हे एम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर हे जे इकडे पंचवीस छेद चार अधिक तीन जे आहे तिकडे बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घेतले, म्हणून त्यांची चिन्ह बदलली, म्हणून पंचवीस छेद चार वजा तीन बरोबर शून्य. एम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर पंचवीस वजा बारा छेद चार एम व म्हणून पुढे एम वजा पाच छेद दोन कंसाचा वर्ग बरोबर तेरा छेद चार. आता इथे आपल्याला वर्गमुळं घ्यायची आहेत, म्हणून एम वजा पाच छेद दोन बरोबर तेरा हा कुणाचाही वर्ग नाही आहे म्हणून वर्गमुळात तेरा छेद चार हा दोनाचा वर्ग आहे म्हणून इथे दोन आपण घेतले. म्हणून एम वजा पाच छेद दोन बरोबर वर्गमुळात तेरा छेद दोन किंवा एम वजा पाच छेद दोन बरोबर वजा वर्गमुळात तेरा छेद दोन. म्हणून एम बरोबर वर्गमुळात तेरा छेद दोन अधिक पाच छेद दोन किंवा एम बरोबर वजा वर्गमुळात तेरा छेद दोन अधिक पाच छेद दोन. म्हणून एम बरोबर पाच अधिक वर्गमुळात तेरा छेद दोन किंवा एम बरोबर पाच वजा वर्गमुळात तेरा छेद दोन. म्हणून आता उत्तर काय आलं आपलं बघा. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे पाच अधिक वर्गमुळात तेरा छेद दोन व पाच वजा वर्गमुळात तेरा छेद दोन आहेत. आता हे चौथं उदाहरण बघा. नऊ वाय वर्ग वजा बारा वाय अधिक दोन बरोबर शून्य. आता इथे वायला आपल्याला इथे त्यांनी सहगुणक दिलेला आहे नऊ, तर आपल्याला तो कॅन्सल करण्यासाठी आपल्याला पूर्ण या समीकरणाला नऊने भाग द्यावा लागणार आहे. त्याप्रमाणे आपण हा भाग दिलेला आहे. आता समीकरण आपलं काय तयार झालं, वाय वर्ग वजा चार छे चार वाय छेद तीन अधिक दोन छेद नऊ बरोबर शून्य. आता आपल्याला काय करायचं आहे की के बरोबर वाय वजा ए वर्ग याप्रमाणे या आपल्याला या समीकरणाची तुलना करून घ्यायची आहे. मग समीकरण आपल्याला काय मिळते, वाय वर्ग वजा चार छेद तीन वाय अधिक के बरोबर वाय वर्ग वजा दोन वाय ए अधिक ए वर्ग. हे आपण ए वजा बी कंसाचा वर्ग या विस्तार सूत्राने हे सोडवून घेतलेलं आहे. मग आता आपल्याला वजा चार छेद तीन वाय अधिक के बरोबर वजा दोन वाय ए अधिक ए वर्गची काय करायची आहे, इथे तुलना करून घ्यायची आहे. मग आपल्याला काय मिळते, तर वजा चार छेद तीन वाय बरोबर वजा दोन वाय ए, म्हणून ए बरोबर वजा दोन वाय गुणिले वजा चार छेद तीन वाय. आता इथे हे जे वजा दोन वाय हे गुणिले आहेत ते इकडे काय होणार आहेत, भागाकार होणार आहे. म्हणून ए बरोबर वजा चार वाय छेद वजा दोन वाय गुणिले तीन. त्यानंतर म्हणून ए बरोबर वजा चार वाय छेद सहा वाय. मग आता भाग दिल्यावरती बे बे दुणे चार आणि बे त्रिक सहा, म्हणून ए बरोबर आपल्याला काय मिळतं दोन छेद तीन. आता ए बरोबर दोन छेद तीन मिळाल्यावर के बरोबर एचा वर्ग आहे, मग के बरोबर दोन छेद तीन कंसाचा वर्ग, म्हणून के बरोबर चार छेद नऊ आपल्याला मिळाले. मग आता आपलं समीकरण काय होतं, वाय वर्ग वजा चार वाय छेद तीन अधिक नऊ छेद दोन बरोबर शून्य. आता त्या समीकरणामध्ये आपल्याला वाय वर्ग वजा चार छेद तीन वाय अधिक चार छेद नऊ वजा चार छेद नऊ अधिक दोन छेद नऊ, या चार छेद नऊ चार छेद नऊ आपल्याला केची किंमत मिळाली आहे, ती आपण ठेवून घेतली, बरोबर शून्य. मग आता यातलं आपल्याला कॉमन काढायचं आहे, म्हणून वाय व जे हे तीनांमधनं कॉमन काढायचं, म्हणून वाय वर्गातला वाय घेतला. या चार आणि चार छेद नऊचं जे वर्गमूळ आहे म्हणजे दोन हा चाराचा चार हा दोनाचा वर्ग आहे आणि नऊ हा तीनाचा वर्ग आहे, म्हणून इथे दोन छेद तीन आणि वजा हे चिन्ह मधल्या समीकरण मधल्या याचं घेतलं आणि कंसाचा वर्ग इथे केलेला आहे. वजा चार अधिक दोन ह्या दोन ह्याच्यामधले वजा चार अधिक दोन छेद छेद समान आहे म्हणून छेद तसाच घेतला. मग पुढे काय मिळतं आपल्याला? वाय वजा दोन छेद तीन कंसाचा वर्ग वजा दोन छेद नऊ बरोबर शून्य, म्हणून वाय वजा दोन छेद तीनचा वर्ग बरोबर दोन छेद नऊ, म्हणून वाय वजा दोन छेद तीन कंस आणि ह्या दोन छेद नऊचा वर्गमूळ घेतलं. दोन हा कोणाचाच वर्ग नाही म्हणून तो वर्गमुळात दोन घेतला, नऊ हा तीनाचा वर्ग आहे म्हणून तीन इथे घेतला आणि पूर्ण कंसाचा वर्ग केला. म्हणून आता वाय वजा दोन छेद तीन बरोबर वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय वजा दोन छेद तीन बरोबर वजा वर्गमुळात दोन छेद तीन, म्हणून वाय बरोबर दोन छेद तीन बरो अधिक वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय बरोबर दोन छेद तीन वजा वर्गमुळात दोन छेद तीन, म्हणून वाय बरोबर दोन वर्गमुळात दोन छेद तीन किंवा वाय बरोबर दोन वजा वर्गमुळात दोन छेद तीन. म्हणून दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आपल्याला काय मिळालेली आहेत? वाय बरोबर दोन वर्गमुळात दोन छेद तीन व वाय बरोबर दोन वजा वर्गमुळात दोन छेद तीन ही आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये समीकरण तीन आणि चार यांचा अभ्यास केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. उरलेली जी दोन उदाहरणं आहेत ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.